नमस्ते, Lok Samachar 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठा राजकीय भूकंप. नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांना पक्षाच्या प्रवक्तेपदावरून हटवण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाने जाहीर केलेल्या नव्या प्रवक्त्यांच्या यादीतून रुपाली ठोंबरे पाटील यांचे नाव वगळण्यात आले आहे. त्यांच्यासोबतच आमदार अमोल मिटकरी यांनाही प्रवक्तेपदावरून दूर करण्यात आले आहे. नेमकं कारण काय? सूत्रांनुसार रुपाली ठोंबरे यांनी पक्षाच्याच सहकारी आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर केलेल्या टीकात्मक वक्तव्यांमुळे ही कारवाई झाली आहे. फलटण येथील डॉक्टर आत्महत्या प्रकरणासह अनेक विषयांवर ठोंबरे यांनी चाकणकर यांच्यावर थेट टीका केली होती. यामुळे पक्षात दोन रुपाली वाद चांगलाच चिघळला होता. या वादातून पक्षाच्या शिस्तीचा भंग झाल्यामुळे ठोंबरे यांना पक्षाने यापूर्वी कारणे दाखवा नोटीसही बजावली होती. त्यानंतर लगेचच त्यांची प्रवक्ते पदावरून हकालपट्टी करण्यात आली. तर प्रवक्ते पदावरून हटवल्यानंतर ठोंबरे यांनी पक्ष सोडणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. मात्र या हकालपट्टीमुळे त्या नाराज असून त्यांना शिंदे सेना आणि भाजपकडून ऑफर मिळाल्याच्या चर्चांनी राजकीय वर्तुळात वेग घेतला आहे. या घडामोडींवर आमचे लक्ष असेल. पाहता रहा Lok Samachar 24 तास.